अयोध्या येथे होणाऱ्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी जळगावकर सह संपूर्ण नगरी ही सज्ज झालेली आहे. या संपूर्ण शहरामध्ये अशा प्रकारे मोठमोठ्या प्रकारचे श्रीराम प्रभूंचे पन्नास फुटाचे कटआउट या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. हा जो भाग आहे हा शहराचा मध्यवर्ती भाग म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी वेगवेगळे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तसेच भगवे झेंडे या संपूर्ण परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे. तसेच मोठमोठे होर्डिंग देखील या परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे. हे श्रीराम प्रभूंचे कटआउट पन्नास फुटाचे प्रत्येक चौकामध्ये या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. हा सुवर्ण क्षण जळगावकरांच्या लक्षात राहावा असा या ठिकाणी जळगाव नगरी सज्ज करण्यात आलेली आहे. अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आज जळगावकरांना देखील उत्सुकता लागलेली बघायला मिळत आहे. निलेश पाटील, जळगाव.
या सोहळ्यासाठी चार पाच जळगाव नगरी वगैरे.